धर्मवीर बलिदान मासानिमित्त एक शिव शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास हा दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण इथं केलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर लोकांचा आमच्या मंडळाला साथ मिळाला आहे. आमच्या मंडळाचं नाव श्री चेतक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व माझं नाव ओंकार आनंदा चव्हाण व समस्त आमच्या मंडळाचे सगळे हे कार्यकर्ते ह्या सर्व सर्वांनी काल दुपारपासून ह्या कार्यक्रमाचं नियोजन लावलेलं आहे. त्यामुळं मी सर्व मंडळाचे आणि सर्व इथे राहणाऱ्या सर्व लोकांचे मी आभारी आहे की त्यांनी आम्हाला पुरेपूर सर्वांनी साथ दिली आणि हा पिक्चर दाखवण्यास आम्हाला सर्वांना योगदान मिळालं. नमस्ते.
नमस्कार. छत्रपती संभाजी महाराजांची ज्या हा जो पिक्चर दाखवला त्यात काही भरपूर काही घेण्यासारखं आहे आणि यातलं बऱ्याच जणांनी यातलं काही बरंच काही घेतलेलं आहे. धर्मवीर बलिदान मासानिमित्त पिक्चर दाखवण्यात आला, त्याचा पुरेपूर फायदा आता सगळ्यांना मिळालेला आहे. धन्यवाद.
भारत माता की जय! भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज यांचा आज छावा चित्रपट बघितला. त्यातला त्यांच्यावर अन्याय झालेला हा बघून आम्हाला खूप वाईट वाटलं. धन्यवाद.